आपल्यासोबत रोहितदादा पवार आहेत. मला सांगा, तुम्ही सरचिटणीस जबाबदारी स्वीकारल्यानंतर गेल्या आठवड्यात बैठकाही घेतल्या, एकदम कामाचा धडाका सुरू केला, साहेबांना भेटताय, काय आढावा?
नाही, शेवटी आता काम तर करावं लागणार आहे, पळावं तर लागणार आहे. कार्यकर्ते पळतायत, पदाधिकारी पळतायत आणि आम्हाला पद दिल्यामुळे पदाधिकारी म्हणून आम्हालासुद्धा तिथं संघर्ष हा तर 100% करावा लागणार आहे. पवारसाहेबांनी भूमिका संघर्षाची घेतलेली, विचाराची घेतली आणि त्याच दृष्टिकोनातून त्याच दिशेने आम्ही सर्वजण काम करत आहोत.
आज रोहिणी खडसे पण आले, त्यांचे पती ट्रक केसमध्ये अडकले होते, त्याच्यावर काय होणार आहे?
नाही, आत्ताच त्यांना आज जाताना बघितलं, त्यांच्याशी आम्ही बोलू, चर्चा करू, काय परिस्थिती थोडीशी जाणून घेऊ आणि मग पुढं भूमिका काय घ्यायची हे त्या परिवाराला, खडसे परिवाराला विश्वासात घेऊन आणि आम्ही पार्टी म्हणून त्या ठिकाणी योग्यच भूमिका तिथं घेऊ.
तिकडे यवतमध्ये काल दंगल झाली आपल्याला माहिती, तरी आज इथे हिंदुत्ववादी मोर्चा काढला, तेही सत्ताधारी आमदार येतात, मग हा काय प्रकार?
म्हणजे त्यांचं एक एवढंच म्हणणं असेल की या राज्यामध्ये जिथं होम मिनिस्टर devendra fadnavis साहेब ते अजिबात कार्यक्षम नाही आहेत, त्यांना कुठेही काही कंट्रोल करता येत नाही, पोलीस प्रशासन हे कुठेही कंट्रोल करू शकत नाही, अशी कदाचित भूमिका त्या सत्तेतल्या आमदारांची असावी.
पण हा दंगली घडवण्यासाठी फूस लावण्याचा प्रकार नाही वाटत का?
नाही, एक तुम्ही समजून घ्या, काही दिवसांपूर्वी महामानवाच्या पुतळ्याला त्या ठिकाणी काहीतरी विटंबना झाली आणि ते चुकीचं, त्याचा निषेध आम्ही सर्वजण करतो. आणि मग हिंदू समाज आणि मुस्लिम समाज एकत्रित येऊन पोलीस स्टेशनला हेच सांगत होतं की त्या व्यक्तीवर ज्यांनी ती चुकीची गोष्ट केली त्याच्यावर तुम्ही कारवाई करा. आणि त्याच्यातच दुसऱ्या दिवशी काही भाजपचे नेते तिथे येतात आणि तिथं फार खालच्या लेवलला जाऊन आता आक्रमक भाषण तिथं करतात आणि मग कुठे ते वातावरण खराब व्हावं असा त्यांचा तिथं प्रयत्न असतो.
मग यवतची दंगल भाजपने घडवली,
आणि त्याच्यातच एक कुठला तरी नांदेडकडनं आलेला मुस्लिम लहान पोरगं काय ते वेड्यासारखी ट्विट करतात, त्याचाही निषेध आम्ही तिथं करतो आणि त्यामुळे वातावरण कुठंतरी गंभीर होतं आणि ह्याच्यात कुठं ना कुठंतरी काहीतरी वेगळा प्रकार करण्याचा प्रयत्न कोणाकडनं तरी होतोय असं वाटतंय.
हे षडयंत्र आहे.
कारण तिथला लोकल राहणारे जे मुस्लिम समाज आणि हिंदू मुस्लिम आहे, हिंदू समाज आहे, त्या सगळ्यांना हा विषय संपला पाहिजे. कारण त्यांना माहिती आहे की जर उद्या दंगल झाली तर गरिबाचंच दुकानं जळणार आहेत, तिथं घरं गरिबाचीच जळली जाणार आहेत. त्यामुळे या अनुषंगाने तिथं असणाऱ्या लोकांना शांतता पाहिजे. पण मुद्दामून कुठेतरी वातावरण जर गरम करण्याचा प्रयत्न काही लोकांकडनं होत असेल तर ते योग्य नाही.
आज भाजप मुंबई महापालिका डोळ्यासमोर ठेवून गुजराती दडका मारताना ते सगळे होर्डिंग बिल्डिंग सगळे गुजराती अकादमी वगैरे सगळे
आता त्यांना मुंबई जे पूर्वी संयुक्त महाराष्ट्राची चळवळ झाली होती, मुंबई गुजरातला जावी अशा अनेक लोकांना वाटत होतं, पण मराठी माणसांना हेच वाटत होतं की ती आपल्या महाराष्ट्रामध्ये राहावी, कारण का ती या देशाची आर्थिक राजधानी आहे. तसं अनेक लोकांनी त्याग दिल्यानंतर ती आपल्या महाराष्ट्रात राहिली. पण 14पासून आपण जर बघितलं तर मुद्दामून कुठेतरी भाजप मुंबईला कमकुवत करण्याचा प्रयत्न तिथं करत आहे. मुंबईच्या मोठ्या मोठ्या जे काय IFC सेंटरपासून सगळे जे प्रकल्प आहेत ते गुजरातला जावेत याचा प्रयत्न केला, मोठ्या कंपन्या जावेत याचा प्रयत्न केला. आणि आता तुम्ही एका बाजूला मराठी हा विषय भाषेचा गरम असताना, चर्चा त्याच्यावर चालू असताना मुद्दामून हिनवायला तुम्ही गुजरातीमध्ये त्या ठिकाणी जर पोस्टर लावत असाल, कुठंतरी तुम्हाला मुंबईचं इलेक्शन आणि गुजरातचं इलेक्शन, बिहारचं इलेक्शन जिंकण्यासाठी मराठी विरुद्ध अमराठी मुद्दामून त्या ठिकाणी वातावरण केलं जातं असं आपल्याला म्हणावं लागेल.
इकडे ठाण्यात राजन विचारे आणि म्हस्के त्यांच्यात कलगीतुरा सुरू आहे, कोण काँग्रेसमध्ये कोणाला ढकलत होते ते सगळं ऐकून.
आता काय चाललंय तिथं मला माहीत नाही, मी त्याचा अभ्यास तर तिथं केला नाही, पण ठाण्याचे जे नेते आहेत एकनाथ शिंदे साहेब हे पूर्वी महाराष्ट्राचे नेते होते, पण भाजप मुद्दामून त्यांना आता ठाण्यापुरतं ठेवतंय असं कुठंतरी आता आपल्याला जाणवायला लागलेलं आहे.
इकडे Pune जिल्ह्यामध्ये आपल्याला माहिती दादांचे आमदार आहेत, तिथेच भाजप नेमके पडलेल्या आमदारांना घेते इकडं, म्हणून मग दोघांमध्ये आम्हाला कुठेतरी एक चेकमेट दिसते दादा आणि भाजपमध्ये. मग इकडे इंदापूरमध्ये यांना बढती दिली कृषी मंत्रिपदापदी दादांनी, तिकडे प्रवीण मीना चाललंय काय?
नाही, सुप्रीम कोर्टामध्ये आपण जर बघितलं तर सुप्रीम कोर्टामध्ये कदाचित असा निर्णय घेतला जाऊ शकतो की दादांचं जे घड्याळ चिन्ह आहे ते आम्हाला दिलं जाऊ शकतं आणि धनुष्यबाण हे जे चिन्ह आहे ते कदाचित परत uddhav thackeray साहेबांना जाऊ शकतं. आणि त्याच्यामुळे होणार असं की दोन पर्याय असतील. एक पर्याय असा आहे की विलीन व्हायचं, म्हणजे सगळेचे सगळे आमदार घेऊन दोघांनी भाजपमध्ये विलीन व्हायचं, भाजपचा आकडा तिथं वाढायचा आणि यांची मंत्रिपदं काढून टाकायची. नाहीतर दुसरा एक प्रयत्न तिथं केला जाणार आहे की परत री-इलेक्शन लावायचं. जसं की आता पुरंदरचा मुद्दा आहे की तिथं तुम्ही बघितलं तर शिवसेनेच्या विरोधात आता जगताप होते काँग्रेसचे, आता ते भाजपमध्ये, तर पुढच्या महिन्या दोन महिन्यात परत 100 जाग्यावर री-इलेक्शन लावल्यानंतर परत एकदा लढायचं आणि भाजपला किती पाहिजे, फक्त 10 आमदार पाहिजे आणि तो आकडा त्यांना मिळाला की उद्या जाऊन भाजपची सत्ता या महाराष्ट्रात येऊ शकते.
म्हणजे थोडक्यात भाजप शिंदे आणि दादांना युज अँड थ्रो करणार असं दिसतं.
पूर्वीपासून हेच आहे ना, जसं एकनाथ शिंदे साहेब बोलले होते यायचं आणि बोलून जायचं, तसंच भाजप घ्यायचं आणि संपून टाकायचं.
हे होते रोहितदादा पवार यांनी सांगितलं की भाजप सध्या शिंदे आणि अजितदादांना यूज अँड थ्रोच्या भूमिकेत वापरून घेताना दिसतंय. भविष्यात काय होईल माहीत नाही, पण यांच्या आरोपांना आता दादा आणि शिंदे कसं प्रत्युत्तर देत आहे हेच पाहायचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह चंद्रकांत फुंदे, झी मीडिया, Pune.